विजयी करा विजयी करा विजयी करा विजयी करा, करा। प्रिय मतदार बंधू भगिनी सप्रेम नमस्कार अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस देश घडवण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा आपल्या प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ लीलाबाई रमेश सिंग बुंदेलखंडे तसेच श्री काकासाहेब आत्माराम कटारे यांची निवडणूक निशाणी आहे कमळ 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 तरी कमळ या निवडणूक चिन्हा समोरिल बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा विजयी करा तसेच नगराध्यक्ष पदाचा लोकप्रिय उमेदवार सौ देवयानी केदार कुलकर्णी यांची निवडणूक निशाणी आहे कमळ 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 तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हा बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा विजयी करा नवे पर्व अन नवाध्यास बळी राजा साठी माझ्या या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही ही खडवाया हे नवे पर्व अनवाध्यास बळी राजा साठी या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही खडवाया ही शिक्षण संस्कृती पुलभू राष्ट्रासाठी विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजभू देशासाठी भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा आपणास प्रत्येकी एकूण तीन मते देण्याचा अधिकार आहे एक मत नगराध्यक्ष पदासाठी व दोन मते नगरसेवक पदासाठी कमळाला मत म्हणजे विकासाला मत कमळाला मत म्हणजे उज्ज्वल भविष्याला मत लक्षात ठेवा कमळ ध्यानात ठेवा कमळ आणि विजयी करा कमळ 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 प्रिय मतदार बंधू भगिनींनो पुन्हा एकदा लक्षात ठेवा आपल्या प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ लीलाबाई रमेश सिंग बुंदेलखंडे तसेच श्री काकासाहेब आत्माराम कटारे तरी येणाऱ्या दोन तारखेला कमळ ह्या निवडणूक चिन्हा बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा विजयी करा इथे प्रत्येक कालामान मिळेल तो थोर असो निष्ठेची ठेवून जाण इथे कालामान मिळेल तो थोर असो वान निष्ठेची ठेवून जाण या भारत भूमीशी जुळलीही ना ऐसी हा पक्ष असे सामान्याचा नाही घराणशाही सर्वात आधी हो, हो राष्ट्रमुचाही विचारधारा